पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगावं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी.
संजय राठोड यांनी जर का लोकसभा निवडणूक जर का ते लढले तर मी त्यांची विधानसभा घेणार असं वक्तव्य खासदार भावना गवळी यांनी केलेलं आहे. भावना गवळी यांच्या या वक्तव्यानं सध्या राजकीय चर्चा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. एकीकडे राज्यभरात महायुतीचे मेळावे पार पडताना दिसत आहेत आणि दुसरीकडे त्याच महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये सुद्धा अंतर्गत नाराजी असल्याचं सुद्धा समोर येत आहे. यवतमाळमधल्या महायुतीच्या एका कार्यकर्ता मेळाव्यात शिंदे गटामधल्या दोन नेत्यांमध्येच वर्चस्ववादीची लढाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि भावना गवळी यांनी हे जे वक्तव्य केले त्यावरून सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत भावना गवळींनी पुन्हा एकदा yavatmal washim loksabha निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत. वाशिम पुसद आणि यवतमाळ वाशिम या दोन लोकसभा मतदारसंघात पाच वेळा निवडणूक लढण्याचा निवडून येण्याचा जो विक्रम आहे तो शिवसेनेच्या खासदार शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांच्या नावावर आहे. आणि आता या सुद्धा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा आपलाच विजयी होईल असा आत्मविश्वास सुद्धा यावेळी भावना गवळी यांनी व्यक्त केलाय. पण असं असलं तरी काल जी इथं कार्यकर्ता मेळावा पार पडला, या मेळाव्यात त्यांनी घटक पक्षांनी आपापल्या पक्षाची भक्कम दावेदारी के तयारी केल्याचं पाहायला मिळतंय. आणि yavatmal washim loksabha मतदारसंघ जो आहे इथल्या मतदारसंघाबद्दल आपण बोलतोय, त्यामुळे यावेळी आक्रमक झालेल्या भावना गवळी यांनी फिर जो भी होगा देखा जाएगा असं म्हणत एक प्रकारे महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये घटक पक्षातल्या नेत्यांना एक प्रकारे माझी उमेदवारी कापून दाखवाच असा एक इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. तसंच yavatmal washim loksabha मतदारसंघासाठी संजय राठोड सुद्धा कुठेतरी इच्छुक होते आणि त्यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. त्यावरूनही भावना गवळी यांनी संजय राठोड यांचा उल्लेख केलाय. संजय राठोड यांनी जर का लोकसभा निवडणूक घेतली, लोकसभा घेतली तर त्यांची विधानसभा मी घेईन असं भावना गवळी यांनी म्हटलंय. काय म्हणाल्यात नक्की भावना गवळी, पाहूयात हा व्हिडिओ.
आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचं आहे. आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला. मी आता सामाजिक विषय काही बोलणार नाही, पण ते खरं तर या ठिकाणी सांगू इच्छित. आता काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे की मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगावं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा, करा, करा. मागणी केली पाहिजे, कारण कुठलं आपली ती गोष्ट भक्कम करायची असेल, भक्कम करायची असेल म्हणून मागणी करायची असेल. आणि म्हणून मदत हो आपकी छोटे बहन हो, बहन हो, और छोटे बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं ये धागे का रिश्ता.
मोदी साहब ने निभाया, हाँ मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई है, हमने जिसके जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते थे, भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मुझे को कोई शंका नहीं, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही मनात किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार. आहे का मंजूर?
दरम्यान दोन दिवसांपूर्वी सुद्धा भावना गवळी यांनी लोकसभा निवडणुकी संदर्भात एक महत्त्वाचं भाष्य केलं होतं की लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी उमेदवारीचा निर्णय हा पक्षश्रेष्ठी घेतील, वरिष्ठ घेतील. yavatmal washim loksabha मतदारसंघात मीच प्रबळ दावेदार आहे. मागच्या पाच वर्षात मागच्या पाच वेळा सातत्यानं मीच इथून निवडून आले आहे आणि यावेळी सुद्धा मीच विजयी होणार, मीच इथली उमेदवार असणार. प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या पक्षाचा उमेदवार असावा, पण त्यात काही वावगं नाही. आणि याआधी सुद्धा भावना गवळींनी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून जाहीर वक्तव्य केलं होतं. यवतमाळ वाशिमचा हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात मीच निवडणूक लढणार असल्याचं सांगत त्यांनी जर का महायुतीनं दुसरा उमेदवार दिला तर त्याला विरोध करण्याचे संकेत सुद्धा त्यांनी यावेळी दिले होते. महायुतीच्या वतीनं या ठिकाणी दुसरा उमेदवार देण्यात येणार असून त्यामुळे भावना गवळी यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा काही दिवसांपूर्वीच राजकीय वर्तुळात रंगली होती आणि या चर्चा ज्या आहेत त्या कुठेतरी भावना गवळी यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचल्या आहेत आणि त्यावरूनच त्या संदर्भात त्या भाष्य करताना दिसतात आणि त्या आपल्या या वक्तव्यातून बऱ्याच कॉन्फिडंट दिसतात की हा निवडणुकीचा हा जो मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ आहे, इथं मी आतापर्यंत पाच वेळा सलग मीच जिंकून आले आहे, हा माझा मतदारसंघ आहे आणि आता सुद्धा मीच इथली उमेदवार असणार असं त्यांच्या या वक्तव्यातून दिसून येते. आणि त्याच संदर्भात बोलताना त्यांनी हा उल्लेख केला आहे की मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी. तसाच yavatmal washim loksabha मतदारसंघात shivsena shinde गटाकडूनच यवतमाळचे जे विद्यमान मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत संजय राठोड यांच्या नावाची सुद्धा कुठेतरी चर्चा आहे की त्यांना उमेदवारी दिली जाणार अशी चर्चा रंगली होती. शिवाय राठ संजय राठोड पालकमंत्री असून ते स्वतःच हा निवडणुकीचा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे इथून निवडणूक लढवण्यास ते स्वतःच इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यांच्या परंपरागत जो दारव्हा दिग्रस मतदारसंघ आहे या मतदारसंघात ते स्वतःच्या मुलीला विधानसभेची उमेदवारी देतील असंही बोललं जात होतं आणि ही माहिती कुठेतरी खासदार भावना गवळी यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचल्याचं पाहायला मिळते. ही माहिती त्यांच्यापासून लपून राहिलेली नाहीये आणि हाच धागा पकडून त्यांनी पालकमंत्री संजय राठोड यांना उद्देशून हे भाष्य केलं.
संजय भाऊ, आपल्याला लोकसभा लढवायची असेल तर खुशाल लढा, मात्र मग माझा दारव्हा दिग्रस या विधानसभा मतदारसंघावर दावा राहील असं सुद्धा त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलंय. यानंतर फिर जो भी होगा देखा जाएगा असं म्हणत महायुतीतल्या नेत्यांना त्यांनी जवळपास एक इशाराच दिल्याचं पाहायला मिळतं, एक आव्हानच दिलंय. आणि यानंतर खरं तर या मेळाव्यात यानंतर या त्यावेळी संजय राठोड हे सुद्धा उपस्थित होते. मात्र संजय राठोड यांनी यावरती कोणतेही भाष्य केलं नाही किंवा त्यांनी ते भाष्य करणं टाळलं असलं असावं. त्यामुळे महायुतीतल्या या नेत्यांची आता आगामी काळात काही यावरून अजून काही कुरघोडी होणार का हे पाहणं महत्त्वाचं राहील.